रिझर्व्ह बँकेने रेपो रेटमध्ये सलग दुसऱ्यांदा कपात केली आहे. कालच एक डिसिजन झाला, त्याच्यामध्ये 0.25 टक्क्याची कपात झाली. त्याच्या आधी तेवढंच 0.25%नी त्यांनी कमी केलं होतं. त्याच्यामुळे रेपो रेट जवळपास अर्ध्या टक्क्याने खाली आला आता मागच्या काही महिन्यांमध्ये. आता प्रश्न असा आहे, गुंतवणूकदार म्हणून या व्याजदर कपातीचा कोणत्या सेक्टर्सवर किंवा कोणत्या शेअर्सवर परिणाम होईल सकारात्मक? तर त्याच्यामध्ये अर्थातच सगळ्यात पहिला सेक्टर आहे बँकिंग सेक्टर. कारण असं आहे की बँकांचं दोन गोष्टी असतात. एक, ते दुसरीकडनं बॉरो करतात RBIकडनं किंवा ओपन मार्केटमधनं आणि आपल्यासारख्या सामान्य लोकांना ते कर्ज देतात. झालंय काय की रेपो रेट ज्यावेळेला कमी होतो त्यावेळेला बँकांची कॉस्ट लगेच कमी होती आणि आपल्याला आपण जे कर्ज घेतलेले आहेत त्याच्यामध्ये ते लगेच कमी करत नाहीत. त्यामुळे तो जो एक 6 ते 12 महिन्याचा पिरियड असतो त्यामध्ये बँकांची चांगली कमाई होते, त्यांचं मार्जिन एक्सपान्शन होतं आणि अर्थातच प्रॉफिट जर वाढला तर शेअर्सवर त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होईल. त्यामुळं बँकिंग शेअर्स आणि म्हणजे बेसिकली बँकिंग आणि फायनान्शियल सर्व्हिसेस NBFC जे आहेत तर या सेक्टरवर चांगला त्याचा इम्पॅक्ट होऊ शकतो. दुसरं अर्थातच आहे ऑटो सेक्टर. ऑटो सेक्टर का तर कर्ज स्वस्त झालं तर तेवढ्याच EMIमध्ये आपण मोठी गाडी घेऊ शकतो, जास्त महाग गाडी घेऊ शकतो. त्याच्यामुळं गाड्यांची विक्री वाढते आणि प्रीमियम गाड्यांकडे लोकांचा कल वाढतो. त्यामुळे ऑटो सेक्टरला एक त्याचा नक्कीच पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होऊ शकतो. तिसरा सेक्टर आहे रिअल इस्टेट. ऑटोपेक्षा खरं रिअल इस्टेटवर जास्त परिणाम होतो, कारण का रिअल इस्टेटमध्ये काय आहे की आपला EMI ठरलेला असतो की एवढा EMI मी भरू शकतो, EMI आपण भरू शकतो, त्याच्यावर किती कर्ज मिळेल हे अर्थातच ड्युरेशन आणि इंटरेस्ट रेट ह्यावर अवलंबून असतं. ड्युरेशन 30 वर्षापेक्षा जास्त लोन मिळत नाही. मग आता राहिला मुद्दा इंटरेस्ट रेटचा, तर इंटरेस्ट रेट जर कमी झाला तर एलिजिबिलिटी वाढते आणि जसं गाड्यांच्या बाबतीत मी म्हटलं तसं घरही लोक मोठे घरं किंवा जास्त किमतीचे घरं घेऊ शकतात आणि त्याचा फायदा बिल्डर लोकांना होतो, रिअल इस्टेट कंपन्यांना त्याचा फायदा होतो. तर ह्या तीन सेक्टर्सवर लक्ष ठेवा. थोडंसं डोनाल्ड ट्रम्प यांनी जे टेरिफ लावलेत त्याच्यामुळं क्रॉस इम्पॅक्ट होऊ शकतो, पण व्याजदर कपातीचा एक फक्त आपण मुद्दा घेतला तर हे तीन सेक्टर बँकिंग, ऑटो आणि रिअल इस्टेट आणि मला वाटतं चौथा एक सेक्टर आपण ॲड करू शकतो जो इन्फ्रा आहे. इन्फ्रा याच्यासाठी की इन्फ्रा कंपन्यांच्या बॅलन्स शीटवर खूप मोठ्या प्रमाणावर कर्ज असतं, कारण का मोठे मोठे प्रोजेक्ट करण्यासाठी त्यांना ते लोन घ्यावे लागतात आणि लोन जे एवढे हजारो कोटीचे लोन आहेत तर त्याच्यावर जर त्यांचा अर्धा एक टक्का जरी वाचला तरी त्याचा प्रॉफिट मार्जिनमध्ये खूप मोठा इम्पॅक्ट पाहायला मिळतो. त्यामुळं हे चार सेक्टर्स असे आहेत ज्यांच्यावर व्याजदर कपातीचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होईल. या शेअर्सवर, या सेक्टर्सवर लक्ष ठेवा.